जय महाराष्ट्र मंडळी, मी Sushant Tambe पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, छोटासाच व्हिडिओ आहे आणि कारण आपण पुन्हा एकदा चाललो आहे आपल्या कोकणाचा बायलेक आणू बायलेक थंयच ठेवून इलेलं आहे. तर जाणार आहोत आपण मँगलोर ट्रेननी, जिला K R Rocket superfast train असं म्हणतात. आणि आता गेले काही दिवस खूप म्हणजे कामाचा लोड, अक्षर गणेशच्या ऑर्डरी देखील होत्या. तर आता आपण थोडासा वेळ भेटला आहे. konkan series तुम्ही एन्जॉय करा. यावेळेस खूप काय काय नवीन दाखवूचा तुमका. तर चला तुम्ही शेवटपर्यंत आपल्या चॅनलवरती असेच राहा. खूप यावेळेस नवीन नवीन गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहेत आपल्या konkan seriesमध्ये. घरी जाऊन आपण तयारी वगैरे करणार आहोत आणि उद्याची ट्रेन आहे आपली. तर सेकंड पार्टमध्ये पूर्ण कोकण रेल्वेचा एक्सपिरियन्स तुम्हाला दाखवू. पण रात्रीची ट्रेन आहे तर जास्त काही दाखवता नाही ना, तरी पण तुम्ही सेकंड ब्लॉग नक्की बघा. कोकण रेल्वेचा रात्रीचा प्रवास तुम्हाला दाखवतो मी. जागा राहण्याचा प्रयत्न करूया, कारण जनरलनी चाललो आहे, खूप गर्दी असणार आहे. चला आता तयारी करूया आणि उद्याचा दिवस आहे आपल्याकडे अजून, थोडं काही शॉपिंग वगैरे राहिली असेल ती करूया आणि पुन्हा दुसऱ्या व्लॉगमध्ये. ही फक्त एक इन्फॉर्मेशन आहे तुम्हाला की आपण चाललो आहे कोकणामध्ये. मी सर्वांनी कोकणातले व्हिडिओ खूप बघितले, तुम्हाला खूप आवडले आणि पुन्हा एकदा आपण नवीन काहीतरी व्हिडिओ करूया. यावेळेस काहीतरी भन्नाट बघायला मिळेल आपल्या चॅनलवरती. तुम्ही असेच शेवटपर्यंत राहा चॅनलवरती. आज तयारी वगैरे करूया आपण आणि मस्त उद्याची ट्रेन आहे आपली. चला भेटू. पूर्ण पसारा झाला आहे घरामध्ये आणि आता आपण भरूया बॅग. एक छोटी बॅग आहे आणि अजून एक ही एक बॅग घेऊया. फटाफट फटाफट कपडे भरूया आपण. आपला लफडा असा आहे, काय काय कुठे भरू काहीच कळत नाही. बाहेर असते तेव्हा बरोबर भरते कपडे. चला थोडेसेच कपडे आहेत, मोठ्या बॅगेत कपडे टाकूया आणि यावाल्या बॅगेमध्ये आपण टाकूया बिस्किट वगैरे आणि आपलं जे व्लॉगिंगसाठी लागणारं सामान आहे ते टाकूया. बॅगेत टाकूया कपडे. कोंबा कोंबाच करायला लागेल. ट्रेनमध्ये जागा भेटेल की नाही त्याची पण गॅरंटी नाही. चल जा आतमध्ये, जा आतमध्ये. बिस्किट वगैरे आपल्याला जरा प्रॉपर ठेवायला लागतील.
पण असं फुटता कामा नये. चणे, हे काय, अच्छा हे खाकरा. अरे तेल राहिले ना, तेलाच्या बाटल्या मागवलेल्या एवढ्या. त्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आपलं माईक आहे आणि आपलं हे काय बोलतो हँडलवाला ट्रायपॉड आहे आणि पॉवर बँकर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. सर्व भरूया बॅगेत आपण आपल्या.
मित्रांनो, फायनली सगळी तयारी झालेली आपली आणि आपण पुन्हा चाललो आहोत आपल्या गावी कोकणामध्ये. मित्रांनो, सगळी तयारी झाली आपली आणि ॲक्च्युअलमध्ये खूप कंटाळा आलेला आणि दुसरी गोष्ट बायलेक पण आणूक जाऊचा होता, तर सगळी तयारी वगैरे करून झाली आहे.
मित्रांनो, आपण ॲक्च्युली गावीच तिला सोडून आलेलो आणि इथे थोडी खूप कामं होती महत्त्वाची, ती आपण करून घेतली कामं. आणि आता पुन्हा एकदा थोडी सुट्टी काढून आपण चाललो आहे आपल्या सासरवाडीमध्ये आणि जमलंच तर आपल्या गावी पण जाऊया, तिकडचेही तुम्हाला ब्लॉग दाखवतो. आणि यावेळेस खूप भन्नाट कोकण आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया आणि माळरानावरच्या पार्ट्या पण दाखवूया.
नेक्स्ट ब्लॉग येईल
तो आपला कोकण रेल्वेचाच असणार आहे आणि रात्रीचा प्रवास आहे, त्यामुळे मी जास्त काय दाखवू नाही शकत तुम्हाला. डायरेक्ट उतरल्यापासूनची जर्नी आपण चालू करूया. असेच व्हिडिओ बघत राहा शेवट.
पर्यंत.
यावेळेसचा प्रवास असणार आहे मँगलोर एक्सप्रेसनी आणि तिकीटच नाही मिळाले, जनरल डब्याने जाऊया आपण. फुल मजा येते जनरल डब्याने पण. चला जनरल डब्यात भेटूया.